शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये आणि भारतातील बदलत्या हवामानासंदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. प्रशांत महासागरातून बंगालच्या उपसागराकडे मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण किंवा बाष्प सरकत आहे आणि त्याचा परिणाम मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल होणार आहे. परंतु पूर्वेकडून मान्सून पुढे सरकण्यास मदत होते. अरबी समुद्रात अद्यापही अपेक्षित बाष्प नसल्यामुळे परंतु पश्चिमी शाखा पुढे सरकण्याकरता देखील हेच वातावरण मदत करू शकतं. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे. लातूर आणि धाराशिव, बीडच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. हलका शिडकावा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो कर्नाटकचा दक्षिणी भाग, तामिळनाडू आणि केरळ, त्याचबरोबर ओरिसा या राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आता तयार होत आहे. वातावरणात बदल होत असून उद्या दोन तारखेला महाराष्ट्रात देखील हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र कर्नाटक, संपूर्ण तामिळनाडू, केरळ आणि तेलंगणापर्यंत किंवा आंध्र प्रदेशपर्यंत पावसाचं वातावरण सरकणार आहे. पुन्हा एकदा पावसाचं वातावरण अरबी समुद्रातही तयार होईल. बंगालच्या उपसागरात प्रशांत महासागरातून मोठ्या प्रमाणात बाष्प येत असल्यामुळे बंगालच्या उपसागरातही मोठं अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे पूर्वेकडूनही मान्सून पुढे सरकण्यास आता मदत होईल. तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाला सुरुवात होईल. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असे पावसाळी क्षेत्र असेल. आपण चार तारखेलाही बघतो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. पाच तारखेला अरबी समुद्रात पुन्हा एकदा नव्याने पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. खास करून आपल्याला पाच तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड या भागामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे. कोकणात पावसाची सुरुवात सहा तारखेला होईल. त्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही पावसाळी वातावरण असणार आहे. एकूणच दक्षिण भारतात पावसात जोर राहील. आता एकूणच वातावरण आता बदलत जाईल. हा पुढील पाच दिवसाचा अंदाज आहे.
येत्या पाच दिवसात मान्सून जवळपास तळ कोकणापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. उद्या दोन जूनपासून महाराष्ट्रामध्ये हलकी पावसाळी क्षेत्र दक्षिणी भागातून तयार होण्याचा अंदाज आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी अनुकूल असं प्रकारचं बाष्प तयार होत आहे. तीन तारखेला महाराष्ट्रात मराठवाड्यातून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. चार तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी जोर असेल. सहा तारखेपासून कोकणात पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या संपूर्ण दक्षिण भागातून पावसाचा प्रभाव वाढेल. ही पाच तारखेची परिस्थिती आहे. सहा तारखेला कोकण किनारपट्टीचा पाऊस थोडा वाढण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. मान्सून दोन हजार चोवीसच्या पूर्व पार्श्वभूमीचा किंवा पूर्व सरी या महाराष्ट्रातून उद्या सुरुवात होतील. आजही लातूर धाराशिवच्या दरम्यान किंवा पूर्व सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरण झालंय, थोडं पावसाळी वातावरण निर्माण होतंय. उद्या मात्र या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार तीन तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाळी वातावरण असेलच, परंतु कोकणातही पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. पाच तारखेलाही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे आणि मान्सून गोव्यापर्यंत पोहोचलेला असेल. सहा तारखेला तर कोकणात मान्सून दाखल होऊ शकतो. कोकणात अतिशय जोरदार अशा प्रकारचं पावसाचं वातावरण तयार होत आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढणार आहे. हे पावसाचं प्रमाण सात तारखेला वाढण्याची शक्यता कायम आहे. आठ तारखेला महाराष्ट्राची बाउंड्री ओलांडून मध्य प्रदेश, गुजरातकडे पाऊस सरकतोय. याचा अर्थ महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मान्सून दाखल झालेला असेल. सुरुवातीला वातावरण कशा पद्धतीने सरकतंय हे आपण बघतो. दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा नव्याने बाष्प तयार होत असून हे पावसाळी वातावरण मान्सूनला पुढे सरकण्यास आता मदत करेल. महाराष्ट्रामध्ये लातूर धाराशिवच्या दरम्यान पावसाचा श्रीगणेश झाला आहे. त्याचबरोबर आता ओरिसामधून छत्तीसगडकडे एक पावसाळी क्षेत्र सरकत असून ते जवळपास चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत रात्री प्रभाव टाकू शकतं. त्यामुळे आज देखील महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो विदर्भ, मराठवाड्यामध्ये. पण महाराष्ट्रामध्ये बघतो एक हजार दोन हेक्टापास्कल आणि एक हजार चार हेक्टापास्कल असा हवेचा दाब आहे.
पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात खास करून मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या ठिकाणी प्रत्यक्ष पावसाला सुरुवातच होणार आहे. तर पुढील पाच दिवसामध्ये यामध्ये वाढ होणार आहे. म्हणजे जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकपर्यंत किंवा अगदी पालघरपर्यंत हे पावसाळी क्षेत्र येत्या पाच दिवसात सरकतंय. त्यामुळे आपल्याला जूनचा पहिला आठवडा देखील पावसाळी असणार आहे. दुसऱ्या आठवड्यात मात्र महाराष्ट्रातून मान्सून पुढे सरकणार आहे. त्याच्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होईल आणि जवळपास मान्सून दहा तारखेपर्यंत महाराष्ट्र ओलांडून गुजरात, मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता राहील. उद्या मात्र महाराष्ट्रात पावसाचा श्री गणेशा होणं साहजिक आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीला मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. तर दुपारनंतर महाराष्ट्रामध्ये नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणेपर्यंत वातावरण तयार होईल. परंतु पाऊस हा केवळ बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीच्या दरम्यान पडण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्याच पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये निर्माण होणं अपेक्षित आहे. कोकण किनारपट्टीला तीन तारखेला पावसाळी वातावरण वाढणार आहे. त्यामुळे जवळपास नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीडपर्यंत हे पावसाळी क्षेत्र सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात तीन तारखेला जोरदार पाऊस असण्याचा अंदाज आहे बऱ्याच विभागामध्ये. त्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र वाढत जाण्याचा अंदाज आता आहे. आपण चार तारखेचं वातावरण बघतो. महाराष्ट्रामध्ये अगदी विदर्भापर्यंत किंवा उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. म्हणजे संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं संपूर्णपणे वातावरण वाढणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आपण पाच तारखेला बघतो की मोठं पावसाळी क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत राहणार आहे. म्हणजे वातावरण वाढतंय, पावसाचं प्रमाण पाच तारखेला वाढतंय. आपण बघतो सहा तारखेलाही खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि महाराष्ट्राची बाउंड्री सहा तारखेलाच पाऊस ओलांडून मध्य प्रदेशकडे सरकणार आहे. त्यामुळे मान्सून याचा अर्थ गतिमान होणार आहे आणि सहा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात मान्सून दाखल होऊ शकतो. चार पाच तारखेलाच गोव्यापर्यंत मान्सून दाखल होऊ शकतो. म्हणजे आता मान्सूनचे कर्नाटकचा टप्पा हा दोन दिवसात पूर्ण होईल. आपण बघतो तर सात तारखेला देखील उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. हे S M W F model आहे, आपण याच्यावर विश्वास करतो. त्यामुळे मध्य महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये अगदी मराठवाड्यापर्यंत, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत, उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे आपल्याला अगदी सु चांगल्या पावसाची सुरुवात पाच, सहा, सात तारखेलाच होताना दिसते. आठ तारखेला पाऊस आपला सीमा सोडणार आहे. त्यामुळे गुजरात आणि मध्य प्रदेशकडेही पावसाचं वातावरण सरकेल. त्यामुळे आपल्याला असं दिसतंय की मान्सून गतिमान होईल. मान्सून महाराष्ट्रामध्ये संपूर्णतः आठ नऊ तारखेला दाखल होऊ शकतो, कारण नऊ तारखेनंतर आपण बघतो की महाराष्ट्राची सीमा ओलांडून गुजरात, मध्य प्रदेशपर्यंत हे पावसाळी वातावरण सरकतंय. आपण बघतो तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होतंय. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की मान्सून गतिमान पद्धतीने महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. परंतु सुरुवातीला म्हणजे आठ, नऊ, दहा तारखेचं जर वातावरण बघितलं तर पावसाचं प्रमाण कमी आहे, मात्र मान्सूनचे वारे पुढे सरकतील. बंगालच्या उपसागरात एक नवीन वादळी सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. यदा कदाचित ही वादळी सिस्टम भारताकडे आली, ही पूर्व भारताकडे गेली किंवा मध्य भारतावर जरी आली तरी देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे एखाद्या कमी दाबाची आता मान्सून सक्रिय होण्यासाठी गरज राहणार आहे. आपणा आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.